नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता उन्हाळा चालू झाला आहे आणि जूनमध्ये बऱ्यापैकी बघायला गेलं तर आपली जी फळपिकं असतात त्यांना खत टाकायचं असतं. तर खत टाकताना मजुरांचा खर्च परवडत नाही किंवा मग खत टाकताना टाकावं कसं. तर एक तुम्हाला मी ज्यांच्याकडे समजा ट्रॅक्टर नाहीत मोठे किंवा ज्यांची अंतर कमी आहे बागांमधलं त्याच्यामध्ये ट्रॅक्टर बसत नाहीत, तर त्याच्यासाठी एक उपाय सांगतो तुम्हाला मी. आत्ता इथून बघू शकताय की हा बैलांचा नांगर आहे जुना, आणि हा नांगर आपण काय केला आहे तर हा नांगर आपण डायरेक्ट पॉवर टिलरला जोडलेला आहे दाव्याच्या साह्यानं. हे तुम्ही बघू शकता आता असा, आणि त्याच्यातून पॉवर टिलरला इथं जोडलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की असं त्या ठिकाणी तुम्ही आता ही बघू शकताय की ही तास पूर्ण त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि इथं मुळ्या वगैरे तुम्ही बघू शकता की पूर्ण तुटलेले आहेत असं. आणि याच्यामध्ये खत भरून त्या ठिकाणी जरी मुजवून टाकलं तरी त्या ठिकाणी चालण्यासारखं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मजुरांकडून जर करून घेतलं तर इतकं चांगलं त्या ठिकाणी होत नसते, कारण काय होतं की वरच्यावर फक्त केलं जातं. आणि हे तुम्ही बघू शकता की पूर्ण तुम्हाला इथं मुळ्या दिसत असतील की मुळ्या पूर्ण तुटलेल्या आहेत त्याच्या. तर असं जर तुम्ही उपाय जर केला तर होऊ शकतंय. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी हे खत भरत असता तर खत भरत असताना कुजलेलं शेणखत जर भरलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगला त्याचा फायदा होत असतो. आता बघायला गेलं तर पेरूला आपण त्या ठिकाणी भरत आहे आणि पेरूला त्या ठिकाणी कळी वगैरे बऱ्यापैकी आलेली आहे. एका झाडाला नाही म्हटलं तरी पन्नास ते साठ कळी त्या ठिकाणी दिसते आत्ता सध्याला. तर तुम्ही त्या मागच्या त्या त्या ठिकाणी पेरूला त्या ठिकाणी बघू शकताय, तुम्ही त्या मागच्या पेरूला बघू शकताय कळी कळी वगैरे किती आहे. तर आत्ता त्याचं एक हार्वेस्टिंग झालं आहे आणि ही कळी त्या ठिकाणी दिसत आहे बऱ्यापैकी कळी त्या ठिकाणी आलेली आहे आणि आता कळी त्या ठिकाणी सेटिंग चालू आहे. याच्यामध्ये आत्ता याचा पहिला भार त्या ठिकाणी तुटून गेलेला आहे आणि दुसऱ्या भाराचं त्या ठिकाणी नियोजन चाललेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण ही आपली लॅटरल होती या साईडला आणि त्या साईडला, आणि त्याच्यामध्ये आता आपण हे तास टाकून त्याच्यामध्ये आता खत भरणार आहे. आणि खतावरती त्या ठिकाणी बेसळ डोस असेल, मग दहा सव्वीस सव्वीस असेल, सल्फर असेल, यांसारखं खत भरून त्या ठिकाणी पुन्हा एक पॉवर टिलरमधून चालवून त्या ठिकाणी मध्ये खड्डा करून त्या ठिकाणी बेड वाढवणार आहे. आत्ता बेड बघायला गेला तर तुम्ही एक पाच फुटाचा बेड आहे. आता बेड त्या ठिकाणी एक आपला सहा फुटाचा बेड त्या ठिकाणी होऊन जाईल. पूर्ण सहा फुटाचा बेडची रुंदी होईल आणि उंची बऱ्यापैकी बघायला गेलं तरी एक दहा ते बारा इंचापर्यंतची उंची होऊन जाईल. तर असं जर त्या ठिकाणी व्यवस्थापन जर केलं तर बऱ्यापैकी त्याचा फायदा होतोय आणि मजुरांचा खर्च त्या ठिकाणी ह्या साह्यानं वाचू शकतो. जर अंतर कमी असेल, जर अंतर जास्त असेल तर तुम्ही मोठ्या ट्रॅक्टरच्या साह्यानं त्या ठिकाणी तास जरी टाकून खत भरलं तरी चालू शकते. तुम्ही मागं बघू शकताय की ती एवढी पूर्ण त्या ठिकाणी मोठी मुळी त्या ठिकाणी तुटलेली आहे या त्याच्या साह्यानं. त्याच्यामुळं अशा जर मुळ्या तुटल्या तर निमॅटोड असेल किंवा जी बुरशीजन्य जे मुळांच्या सानिध्यात तयार झाले तर त्या ठिकाणी जाण्यास मदत होत असते. त्याच्यामुळं बऱ्यापैकी पेरूमध्ये बघायला गेलं तर निमॅटोडचा जास्त प्रादुर्भाव आहे आणि निमॅटोडच्या गाठी बाहेर निघणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं खत भरताना मुळ्या तोडणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
तर हे जर केलं तर बऱ्यापैकी निमॅटोडचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव कमी होऊन जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद.